माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज शुक्रवार, कृष्ण जागर, कृष्णाचे गाणे, गवळण. काय सांगू आत्याबाई गर्दी दाटली, काय सांगू आत्याबाई गर्दी दाटली, सर्र र र माझी साडी फाटली, सर र र र माझी साडी फाटली. काय सांगू आत्याबाई गर्दी दाटली, काय सांगू आत्याबाई गर्दी दाटली, सर र र र माझी साडी फाटली, सर र र र माझी साडी फाटली. घागर घेऊनी पाणी असे जाता, घागर घेऊनी पाणी असे जाता, पाणी असे जाता बाई यमुनेसे जाता, पाणी असे जाता बाई यमुनेसे जाता. येता जाता येता जाता पदर ओढितो, येता जाता येता जाता पदर ओढितो, पदर ओढितो बाई पदर ओढितो, पदर ओढितो बाई पदर ओढितो. सर्र र र र माझी साडी फाटली, सर्र र र र र माझी साडी फाटली. काय सांगू आत्याबाई गर्दी दाटली, काय सांगू आत्याबाई गर्दी दाटली, सर्र र र र माझी साडी फाटली, सर्र र र र माझी साडी फाटली. दही दूध घेऊन बाजारासे जाता, दही दूध घेऊन बाजारासे जाता, बाजारासे जाता बाई मथुरेसे जाता, बाजारासे जाता बाई मथुरेसे जाता. येता जाता येता जाता माझी वेणी ओढितो, येता जाता येता जाता माझी वेणी ओढितो, बाई माझी वेणी ओढतो, बाई माझी वेणी ओढितो. सर्र र र र माझी साडी फाटली, सर्र र र र माझी साडी फाटली. काय सांगू आत्याबाई गर्दी दाटली, काय सांगू आत्याबाई गर्दी दाटली, सर्र र माझी माझी साडी फाटली, सर्र र र र माझी साडी फाटली. एका जनार्दनी राधा राधा गवळण, एका जनार्दनी राधा राधा गवळण, गवळण जाते कृष्णाला शरण, गवळण जाते कृष्णाला शरण, गवळण गेले कृष्णाला शरण. येता जाता येता जाता हात जोडितो, येता जाता येता जाता हात जोडितो, त्याचा पा याचा पाय पडितो, त्याचा पाय पडितो, याचा पाय पडितो, त्याचा पाय पडितो. सर र र र माझी साडी फाटली, सर र र र माझी साडी फाटली. काय सांगू सासूबाई गर्दी दाटली, काय सांगू आत्याबाई गर्दी दाटली, काय सांगू आत्याबाई गर्दी दाटली. सर र र र माझी साडी फाटली, सर र र र माझी साडी फाटली. काय सांगू आत्याबाई गर्दी दाटली, काय सांगू आत्याबाई गर्दी दाटली, काय सांगू आत्याबाई गर्दी दाटली.